नमस्कार, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. हृदयाला स्पर्श करणारी बातमी आज तुमच्यासाठी.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये असलेल्या माहुली येथील महात्मा गांधी विद्यालयातील दहावीच्या 1987च्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळा नुकताच प्रकाश बाबर यांच्या वलखड येथील फार्म हाऊसवर मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. या विखुरलेल्या पाखरांची तब्बल 38 वर्षानंतर भेट झाली असून स्नेहमेळ्यात जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या स्नेहमेळ्यासाठी 35 जण उपस्थित होते. यावेळी खास जेवणाचा बेत करण्यात आला होता. सर्वांच्या भेटीगाठी दरम्यान एक वेगळा आनंद आणि उत्साह पाहावयास मिळाला. प्रकाश बाबर, चंद्रकांत कुंभार, अजित देशमुख, नानासाहेब पवार, शिक्षक DS Bhosale, Vishnu Suryavanshi, Anna Jagtap, SK Mane, Rashid Mulani, शिक्षक शिवाजी माळी, राजेंद्र बारसिंग, सयाजी कोरडे, बाळासाहेब काटकर, अधिकराव पाटणकर, जनार्दन बाबर, वसंत निकम, विधन कांबळे, अनिल निकम, विजय माने, बाळासाहेब काटकर, सतीश बंडगर, महादेव शिंगाडे, अशफाक तांबोळी यांनी त्यावेळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. शशिकांत बारसिंग यांनीही फोन करून आवर्जून शुभेच्छा दिल्या. स्नेहमेळाव्यासाठी महिला येऊ शकल्या नाहीत म्हणून सर्वानुमते पुन्हा स्नेहमेळा माहुली येथील महात्मा गांधी विद्यालयात घेण्याचे ठरले. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतल्यावर पुन्हा लवकरच भेटू अशी मनाशी खूणगाठ बांधून एकमेकांचा निरोप घेतला. HN नेटवर्कसाठी शशिकांत बारसिंग, विटा, पश्चिम महाराष्ट्र.